मित्रांनो, मागे जिथे bakasur बांधलेला आपण तिथेच आलोय, बघूया तिथेच bakasur आहे का. गर्दी तर दिसते म्हणजे इथेच bakasur आलेले आहे आणि आपले फॅन्स होते. हा, सचिन शेठ घरत त्यांचा चिकण्या चिकण्या बैल सुद्धा आलेला पाहू शकता. सो मागे बांधला होता तिथेच आहे bakasur फॅन फॉलोईंग. bakasur जाऊया. पाहू शकता bakasur बघा उभा राहिला bakasur. फेरा झाला ना? फेरा झाला आताच. फेऱ्यामध्ये कोण होता? नाही, तुम्ही पण आताच मला. फेरा बघितला का बकासूरचा? कोण होता फेऱ्यात? चिकण्याच होता. सचिन घरत यांचा चिकण्या फेऱ्यात होता. कसा झाला फेरा?
एक नंबर गाडी पळाली.
हा, काय बोललो, कुठले तुम्ही?
वांगणी वांगणी
वांगणी. खास कोणाला बघायला आला आज?
bakasur, mathur.
bakasur, bakasur आणि mathur. सो वैभव दादा सुद्धा आहे. आणि जेव्हा जेव्हा bakasur असतात ना, खरं सांगतो की फॅन्सला आवरणं खूप मुश्किल होते. हा, आणि आज चिकण्यासोबत फेरा पडला. नाव योग्य बोलते की नाही माहिती नाही, पण मला फॅन्सने सांगितलं की त्याचं नाव चिकण्या, पण दादाकडनंच आपण जाणून घेऊया. दोन शब्द दादा बोल. दादा दादा दोन शब्द बोला ना. आज फेरा पडला. चिक बैलाचं नाव काय होतं? सचिन चिकण्याच ना, म्हणजे बरोबर नाव होतं चिकणं. कसा झाला फेरा आज?
चांगला.
आणि आज किती दोन शर्यती ऐकून आहे आणि बॅनर सुद्धा पडला, शेरासोबत फेरा आहे.
काय माहिती शेटने केले म्हणतात, काय माहिती, बघू आता.
किती शर्यती होतील तरी अंदाजे? एक दोन दोन नक्कीच.
काय दोन होते.
मग आज चांगली शर्यत बघायला भेटेल. आणि बिनजोडच्या मैदानात जशी फॅन्स असते तशी आज थोडा शांतता दिसते, पण तरी आवरावरी करायला लागते फॅन्सला. काय बोलायला,
आवरावरी करायला लागते, बैल बसा नाही इथं गरमीमुळे.
गरमीमुळे. नक्कीच शुभेच्छा तुम्हाला. नक्कीच शर्यत लवकरात लवकर होईल. पहिली शर्यत तरी किती वाजता काढण्यात येणार साधारणतः?
काय माहिती, बघू ना आता, नाव दिलंय.
लवकरात लवकरात. सचिन शेठ घरात पण आले असतील कुठं? नक्कीच. मित्रांनो, राहुल वैभव दादांना आता रजा देऊया आणि लवकरच व्हिडिओ आपण अपलोड करूया. दोन शर्यती आहेत दादाने सांगितलं तसं आणि बॅनर तर पडला होता शहराचा, पण बघूया नक्की, कारण का भरपूर गुपित असतो काय नेमका जेव्हा बैल मैदानात जातो तेव्हा समजतो आपला की बकासूरच्या फेऱ्यात कोण. सो चला भेटूया पुन्हा अशाच अपडेट देत राहू. आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब कमेंट्स करायला विसरू नका. मित्रांनो, bakasur कसं मस्त निवांत खाताना चारा. आणि खरंच यार, जेव्हा bakasur येतात ना, हे प्रेमच बोलू शकतो आपण की या देवाला भेटलेलं एक देवच आहे आनंदी. आणि जेव्हा जेव्हा bakasur मैदानात येतो ना, तेव्हा हा जो पब्लिकचा कहर बोलू शकता तुम्ही, mathur आणि बकासूरसाठी इथं देव असलेला असतो. सो आता चला निवांत बकासूरला खाऊ द्या.